तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 6 August आणि आज रात्रीच्या दरम्यान आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील हवामान जे आहे कसे राहील, कोणत्या भागामध्ये पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये पावसाला उघडीप राहील, तर याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हणलं तर आजपासून जे आहे राज्यातील काही भागामध्ये आपल्याला आज पाऊस झालेला आहे. जसं की पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोकणपट्टीमध्ये जे आपल्याला आज दुपारनंतर पावसाने जे आहे हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. आणि आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आहे आपल्याला फक्त सोलापूरचा जो भाग आहे, सोलापूर, सांगली आणि इंदी, जत, विटा, पंढरपूर आणि जे आहे सांगोले, तसेच जे आहे तासगाव या परिसरामध्ये जे आहे आपल्याला शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. म्हणजे त्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज सोलापूरच्या भागामध्ये पाहायला मिळेल आज रात्री दरम्यान. आणि इतर सगळीकडे जे आपला हवामान जे आहे इतर जिल्ह्यामध्ये आपला हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 6 August. तर उद्याच्या दरम्यान राज्यातील आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान जे आपला नांदेडचा, लातूरच्या भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल उद्या सकाळच्या दरम्यान. आणि इतर जे आहे हवामान इतर भागामध्ये आपलं जे आहे इतर जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहील, फक्त जे आहे थोडंफार पाऊस राहील सकाळच्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये इतर दुपारपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळेल. आणि दुपारनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. पावसासाठी पोषक वातावरण या ठिकाणी तयार होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे दुपारनंतर. तर दुपारच्या दरम्यान राज्यातील जे आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्हा तसेच जे आहे जामखेड, कडा, राणेगण, श्रीगोंदा, कर्जत, शिरूर, पाथर्डी, गेवराई, माजलगाव, पाथरी, परभणी, सेलू, परतूर, जितूर, अंबड आणि जालना आणि पैठणचा काही भाग, तर या भागामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला जे आहे मध्यम स्वरूपाचा राहील. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सायंकाळच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढेल. तर आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, अहिल्यानगर जिल्हा, पुणे जिल्हा आणि तसेच जे आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि तसे सावंतवाडी, कराड, विटा, वडूज, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, निपाणी, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी या परिसरामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सगळ्यात जास्त पावसाचा जोर हा कोकणपट्टीमध्ये राहील. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागामध्ये पावसाचा जोर हा म्हणजे त्या भागामध्ये जास्त पाऊस पडेल, पावसाचा जोर हा जास्त राहील. आणि मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारनंतर ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे रात्रीपर्यंत जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यामध्ये सोलापूरच्या भागामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्या दरम्यान चांगला पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपला बीड जिल्हा झाला, अहिल्यानगर जिल्हा झाला, म्हणजे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीपर्यंत हा पावसाची शक्यता पाहायला मिळेल, म्हणजे उद्या रात्री 7 वाजेपर्यंत राहील. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे मुंबईच्या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. पुणे भागामध्ये सुद्धा हलका ते रिमझिम पाऊस राहील. परंतु रत्नागिरी, सातारा, सांगली या 3 भागामध्ये आपल्याला जे आहे तसेच सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी आणि कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील उद्याच्या दरम्यान. आणि शेतकरी मित्रांनो, जे आता हा आपण या ठिकाणी मराठवाड्याचा हवामान जाणून घेतला. उद्या मराठवाड्यामध्ये पाऊस राहील, पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये पाऊस राहील, मध्य महाराष्ट्र तसेच जे आहे कोकणपट्टीमध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. परंतु आता या उद्याच्या दरम्यान जे आहे या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आता पावसाला उघडीप नेमकी कोणत्या भागामध्ये राहील, कोणत्या भागामध्ये पाऊस उद्या पाहायला म्हणजे पाऊस पडणार नाही, तर याचा अंदाज या ठिकाणी पाहूया. तर उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या जो खांद्याचा भाग आहे त्यामध्ये नंदुरबार, जळगाव, धुळे, मालेगाव आणि मनमाड, चाळीसगाव, पडोळा, सिक्री, शिरपूर, खामगाव, अकोला या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आपल्याला उद्या जवळजवळ उद्याच्या दरम्यान जे आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील. तसेच नाशिकच्या परिसरामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त म्हणजे पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त थोडंफार ढगाळ वातावरण राहील. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये जवळजवळ उद्या फक्त रात्रीच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी पाहायला मिळेल. विदर्भातील भागामध्ये अकोला, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, वाशिम या परिसरामध्ये फक्त उद्या रात्रीच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम स्वरूपाचा म्हणजे थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त रात्रीच्या दरम्यान थोडाफार पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये 8 तारखेपासून पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील, पावसाचा जोर वाढेल. परंतु राज्यामध्ये आजसुद्धा पश्चिम महाराष्ट्रातील जो सोलापूरचा भाग आहे, सांगली भाग आहे, कोल्हापूर तसेच रत्नागिरी या परिसरामध्ये आजसुद्धा पाऊस झाला. आज रात्रीसुद्धा आता सध्या त्या भागामध्ये पावसाची शक्यता म्हणजे आतासुद्धा पाऊस सुरू आहे आणि उद्यासुद्धा त्या भागामध्ये पाऊस हा राहणार आहे. आणि फक्त जे आहे उद्या आज फक्त मराठवाड्यामध्ये पाऊस पडला नाही, परंतु उद्याच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. उद्या जे आहे उद्या दुपारनंतर मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि 7 तारखेला जे आहे विदर्भामध्ये पाऊस राहील. म्हणजे असं पावसाचा जोर हळूहळू जे आहे वाढण्यास सुरुवात होईल. आज पश्चिम महाराष्ट्र, उद्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि त्यानंतर जे आहे उद्या त्यानंतर 7 तारखेला 8 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे उद्याच्या दरम्यानसुद्धा. आणि राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो चांगला जोरदार अतिवृष्टीसारखा म्हणजे आपल्याला जे आहे 15 तारखेच्या नंतर म्हणजे 15 तारखे म्हणजे 16, 17, 18 तारखेच्या दरम्यान म्हणजे 15 तारखेच्या नंतर राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. म्हणजे चांगला पाणी पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे 15 तारखेच्या नंतर राहणार आहे. 15 तारखेपर्यंत असाच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. कोकणपट्टीमध्ये जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे या दिवसामध्ये आपला 15 तारखेपर्यंत राहील. राज्यामध्ये आता इथून पुढं म्हणजे आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. आजपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. आजपासून पश्चिम महाराष्ट्र सोलापूर भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळाली. आज कोकणपट्टीमध्ये सुद्धा पाऊस पडला. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो आता उद्यापासून जे आहे दुपारनंतर रोज दुपारनंतर पाऊस राहील. दुपार ते रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. फक्त सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला आहे सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे काही काही प्रश्न असतील हवामानाबद्दल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणत्या भागामध्ये अजून पाऊस, जसं की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अजून पावसाची जी आहे त्या भागामध्ये गरज आहे. आणि त्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर जे जिल्ह्यामधील जे शेतकरी आहे त्या शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर उद्या दुपारनंतर. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.